बॉलची ओव्हर आहे.
बॉल सहा बॉल. आता बरोबर कसं लक्ष आहे तुझं?
तिथंच पाहिजे तर मार खाईल.
सहा धावा धावफलकावरती लागल्यात. मोठ्या फटक्यासाठी सातत्याने प्रयत्न होतोय, परंतु प्रयत्नांना यश मिळत नाहीये. परत एक वेळा डॉट बॉल. सहा धावा फक्त लागल्यात धावफलकावरती.
तीन मॅच राहिल्या फक्त.
हा,
तीन आणि एक ती चार, एक दोन तीनच तीनच राहिल्या, सॉरी तीनच मॅच राहिल्या.
काय होईल लगेच बॉल यार.
परत एक वेळा चांगला बॉल.
तीन नाही चार राहिल्या असतील,
ओव्हरची समाप्ती.
कारण त्या ह्याच्यातनं एक येईल ना अजून.
हा, डॉट आलाय.
ओव्हरची होते समाप्ती. पहिलं षटक समाप्त. टीमची धावसंख्या सहा.
हे बघ ना, एक दोन, ह्याच्यातनं एक तीन आणि ह्याच्यातनं एक चौथा चार.
हा, तीन ह्याच्यात चार, बरोबर. टोटल चार
हे बघ, एक दोन तीन आणि एक चार, चार मॅच है.
चार मॅच आहे.
हो जाएगा फटफट फटफट. लो स्कोरिंग एक हो जाएगा तो फटक से टाइम बच जाएगा. दो दोपहर दोपहर का टाइम है ना, थोड़ा वो थोड़ा डाउन डाउन हो जाता है.
अशी झाले ना ओव्हरी, पटापट चालले स्पीड.
अभी अपने सवा एक बजे बराबर खत्म किया है पूरा एक इनिंग पूरा. हाँ, कल तो जल्दी होना चाहिए.
वही साढ़े बारह बारह बजे.
है ना, कितना भी कुछ भी करो, एक ओवर दो ओवर का ही रहता है. कितना भी ये करेगा वो करेगा तो. राजू रोडे सर.
हो हो.
पहिलाच बॉल मोठ्या फटक्यासाठी गेले. क्षेत्ररक्षक आहे, चांगला झेल तिथे पकडलाय आणि ही खासियत आहे राजू रोडे सरांची. टप्पा हाताळण्यासाठी पहिल्याच बॉलवरती विकेट प्राप्त करण्यामध्ये नक्कीच यश मिळवलंय राजू रोडे सरांनी.
नवीन बॅट्समन कोण आहे आता? प्रदीप.
प्रदीप आलाय, नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. जिथे सुरुवात चांगली पाहायला मिळाली होती कराटे संघाची, परंतु अगदी आपण जर पाहायला गेलं तर दुसऱ्या षटकासाठी राजू रोडे सर आले आणि त्यानंतर मात्र त्यांनी कलम कमाल केली. पहिल्याच बॉलवरती विकेट प्राप्त केली आहे. आता इथून एक चांगला कॅल्क्युलेशन क्रिकेट मात्र खेळावं लागेल टीम कराटे संघाला आणि एक समाधानकारक धावसंख्या स्कोर कार्डवरती उभारावी लागेल. बॉल बॅक ड्राईव्ह समोरच्या दिशेने अक्षय होता, चांगला स्टॉप तिथे केला. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न, फेकी थोडीशी लेट पाहायला मिळाली आणि दोन धावा तिथे कंप्लीट होत असताना मात्र पाहायला मिळत आहेत.
कोणाला तरी द्यायचं ना, सांगितलंच ना, कोणाला तरी बोलवायचं, त्याला काय होतं.
लक्ष दे. राजू रोडे सर. राजू रोडे. पहिला बॉल
परत एक वेळा आपण जर पाहायला गेलं तर या बॉलवरती मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला होता, खोदून काढण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा दोन धावा इथे मात्र प्राप्त होत आहेत.
पहिला बॉल विकेट, दुसरा बॉल डबल, तिसरा बॉल डबल. स्कोर टोटल दहा.
टीमची धावसंख्या दहा या आकड्यावरती मात्र जाऊन पोहोचली आहे. तीन बॉलचा खेळ झाला, अजूनही तीन बॉल शिल्लक आहेत. फुल टॉस बॉल होता, फ्लिप करण्याचा प्रयत्न, बॉल अगदी गोशांगी क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल होतोय, एक धाव.
फ्रॉम
नेक्स्ट मॅच मध्ये नवलाई स्पोर्ट जिंती संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये वाडी कोतावडे संघ.
डॉट आहे ना आजचा?
हा बॉल डॉट बॉल आलाय.
पाच बॉल झाले, शेवटचा बॉल.
शेवटचा बॉल, खोलवर टप्प्याचा बॉल होता, खोदून काढण्याचा प्रयत्न, एक धाव कंप्लीट केली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न विकेट किपर एंडकडे थ्रो केलाय.
काय आता दादा? एक शॉट,
एक रन शॉर्ट आहे म्हणजे एकच धाव.
एक धाव. बारा रन ओव्हर झाली हो.
ओव्हरची होते समाप्ती, दोन षटक समाप्त. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचले बारा या धावसंख्येवरती. दोन षटक समाप्त होत असताना मात्र बारा धावा धावफलकावर दिलेले. अंतिमचं षटक, चला स्पीडअप घ्या.
दुसऱ्या ओव्हरला कोण आलं? दुर्गेश आहे ना?
दुर्गेश.
फटका फसलाय, बॉल पाठीमागे चाललाय, कॅचचा कॉल होता आणि अप्रतिम अशी कॅच पकडली मुकादम यांनी विकेटच्या पाठीमागे.
चालेल चालेल, मला फोन करा संध्याकाळी. मी इकडे आयर्लंडला आलो ना म्हणून.
शतायू आउट. नवीन बॅट्समन
सात
साईराज.
साईराज नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना मात्र पाहायला मिळतोय. शतयू कॉट बिहाइंड विकेटच्या माध्यमातून मात्र फलंदाज बाद झाला आणि त्यानंतर मात्र आपण जर पाहायला गेलं तर नवीन बॅटर साईराज मात्र दाखल झालाय.
कोण बॉलर आहे?
दुर्गेशने मात्र पहिल्याच बॉलवरती विकेट मिळवली आहे.
अरे पहिल्या बॉल आउट झाला शतायू. प्रदीप अजून खेळतोय.
बॅटर कोणाला बोलला?
न्यू साईराज आला. Wide ball.
White बॉलचा इशारा अंपायरचा, अवांतर धावसंख्येमध्ये भर पडेल. एक्स्ट्राच्या स्वरूपात आणखीन एक धाव स्कोअर कार्डावरती जरूर ऍड होईल. अतिरिक्त धावा धावफलकावरती नक्कीच आल्या गेल्यात आणि टीमची धावसंख्या आपण जर जबरदस्त फटका, काय फटका लगावलाय. हेलिकॉप्टर, मिनी हेलिकॉप्टर बाहेर काढलाय साईराजने यावेळेस आणि हा फटका अगदी स्ट्रेट डाऊन the ground फेकून दिलाय. सहा धावांसाठी षटकार. काय फटका लगावलाय, उंच पुरा हा षटकार मात्र पाहायला मिळाला.
किती बॉल झाले? तीन ना? दोनच यार, दोन.
दोनच बॉल झाले, वाईड बॉल होता.
अरे यार काय यार,
हा, एक वाईड.
काय झालं?
आंबा उडवला ना. थांबावं लागेल पाच मिनिट. कोणी तीन हे दोन बॉल टाकले, एक वाईट टाकलं.
दोन.
आता पहिल्या बॉल विकेट, दुसरा वाईट, तिसरा सिक्स. साईराज ऑन स्ट्राईक.
परत एक वेळा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये अप्रतिम असा झेल पकडलाय दुर्गेशने. एका हातामध्ये कॅच, मुंबईच्या भाषेमध्ये बॉल काढला. काय कॅच पकडले स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये, जबरदस्त अशी कॅच मात्र दुर्गेशच्या माध्यमातून.
नवीन बॅट्समन
ओमकार.
ओमकार
नवीन बॅटर ओमकार आलाय.
तीन बॉल झाले, तीन बाकी आहेत अजून. स्कोर एकोणीस. चांगला स्कोर.
बाहेरच आउट झाला ना?
ओमकार,
घ्या स्पीडअप घ्या थोडस.
स्वतः.
प्रदीप आणि ओमकार आहे. प्रदीप खाली, ओमकार वर आहे. बॉल यार.
चांगला बॉल तिथे हाताळलाय. शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत. शेवटचं षटक.
अकुटप्याचा बॉल स्वतःच्या थ्रू फॉलो थ्रू मध्ये पकडण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट केलाय. शेवटचा बॉल आहे, चला लगेच मॅच चालू करायची. चला बॅट्समन या लगेच, बघा शेवटचा बॉल आहे,
कोण आला बॅट्समॅन?
नाव
ओळखणार काय?
थांब.
टाक काहीतरी, अजय विजय काहीतरी टाक.
हे नाव पण नाही आठवणार.
शेवटचा बॉल
एबीसी.
आणि
ऑन साईडला बनवण्याचा प्रयत्न जरूर झालाय. चेंडू अगदी चाललाय गोशंकी क्षेत्रामध्ये, एक धाव शेवटच्या बॉलवरती सिंगल. पहिल्या डावाचा खेळ इथे समाप्त झालाय. टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली ती म्हणजे वीस एकवीस धावांचं लक्ष डी के स्पोर्ट्स पाटील अवाड संघाला. चला टॉससाठी यायचा, एका बाजूला नवलाई स्पोर्ट्स जिंती आणि त्यांच्या विरोधामध्ये टीम वाडी कोतावडे संघ, आई विठलाई देवी स्पोर्ट्स वाडी कोतावडे संघ. कॅप्टन या टॉससाठी नेक्स्ट मॅचचा आपण टॉस घेऊयात. चला या टॉससाठी दोन्ही कॅप्टन नेक्स्ट मॅचचा टॉस घेऊया. एका बाजूला टीम असेल नवलाई स्पोर्ट्स जिंती, त्यांच्या विरोधामध्ये आई विठलाई देवी स्पोर्ट्स वाडी कोतावडे संघ. चला या,
निर्णय विचारून या लागला, टॉस जिंकला तर. इकडे आहे.
चला कॉल कोणाचा असेल? जिंती संघाचा कॉल, हेड आणि टेल असा कॉल करायचा आहे तुम्हाला. टेल असा कॉल केलाय, आलाय हेड, टॉस तुम्ही जिंकलाय. वाडी कोतावडे संघ, निर्णय काय असेल?
Ball first.
Bowling करण्याचा निर्णय, नवीन टीम, नवीन आयोजन, नवीन जर्सी, कशा पद्धतीने पाहताय?
नाही, स्कॉट्स पूर्ण आहे.
संपूर्ण स्क्वॉड आहे, कुठेपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
त्यांना तीस तीस प्लस तीसच्या आतमध्ये गुंडाळायचा प्रयत्न.
टॉस तुमच्या बाजूने राहिले नाहीये. टॉस जिंकला असता तर निर्णय काय होता?
बॅटिंगच घ्यायची होती.
बॅटिंग आली आहे, कुठेपर्यंत मजल माराल पहिल्या डावामध्ये?
चाळीस प्लस मारे.
दोन्ही टीमला देऊया शुभेच्छा. Thank you so much. Toss जिंकते जिंकलाय वाडी कोतावडे संघाने आणि टॉस जिंकल्यानंतर आम्ही गोलंदाजी करू असं सांगितलंय आणि बॅटिंगसाठी आमंत्रित केलंय नवलाई स्पोर्ट जिंती संघाला. जाऊया मॅचच्या दिशेने.
नाही करतो, संपत आली. अहो अहो मॅच संपत आली, लगेच संपेल एका ओव्हर मध्ये.
चला, एकवीस धावांचं लक्ष. Thank you so much Ashish Sorge sir, ज्यांचा आवाज आपण ऐकत आहात आज संपूर्ण दिवसभरामध्ये. कमी धावसंख्येची मॅच आहे, परंतु मजा येईल मॅचला. शताई सूर्यवंशी पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर.
इंद्रजीत आणि
ऋषी पाटील त्यांच्या साथीला इंद्रजित पाटील. Plays the call. पहिला चेंडू, पहिला चेंडू अपरकट, इनफिल्डच्या वरून एक्स्ट्रा कव्हरला खेळला जातोय फटका. डीप पॉइंट, सीमारेषा पार, one bounce over the fence. Rishi Patil यांच्या बॅटमधून चौकार.
काय गेला तर जेवण आला, जेवण घे, चल पटकन ये जेवायला.
चांगला ऑन ड्राईव्ह खेळलाय ऋषी पाटील यांनी. एक सिंगल धाव प्राप्त होते. पाच धावा धाव फलकावर, फाय रन्स ऑन बोर्ड. पाठलाग करायचा आहे फक्त एकवीस धावांचा. मॅच लवकर संपवण्याचा मानस आहे कदाचित. चांगला लॉफ्टेड ऑफ ड्राईव्ह इंद्रजित पाटील, ज्या खेळाडूची ओळख दादा म्हणून आहे, दादासारखी फलंदाजी करण्यासाठी जाणले जातात. समोर शताई सूर्यवंशी एक यंगस्टर गोलंदाज. धावसंख्या पहिल्या डावामध्ये कमी लावली आहे धावफलकावर, त्यामुळे दबाव असेल कदाचित, परंतु विकेट्स घेतल्या तर मॅचमध्ये कमबॅक होऊ शकतं जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटेचं.
ड्राईव्ह केलाय, अद्भुत, अप्रतिम, दर्जेदार. It has been a classical stroke played by Rishi Patil. चेंडू सीमा पार, धावा मिळतील चार. येतोय निनाई देवी चषक चौकार. अद्भुत स्ट्रोक, यासाठी ऋषी पाटील यांची ओळख आहे. पी टी पी एल याच मैदानावर डे नाईट आहे. संघ मालक खुश असतील ज्या प्रकारचे ऋषी पाटील टचमध्ये आहेत. शेवटच्या चेंडूवर फ्रंट फुटला येऊन प्रहार, straight down the ground, V शेपमध्ये विजया समीप घेऊन जाणार येतोय ऋषी पाटील ब्रँडेड स्ट्रोक. सहा धावा षटकार, सोळा धावा धाव फलकावर, अजून पाचची गरज आहे.
दहा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा. नेक्स्ट बॉलर कोण आहे? सायराज आहे ना? आलीच पाहिजे.
साईराज पाट साईराज
सूर्यवंशी.
साईराज कदम स्वतः कॅप्टन आहे टीमचे.
जेवायला लागणार आहे आता.
माईकवर बरं बोला ना.
चांगला ऑन ड्राईव्ह डीपला आहे मिड विकेट इंद्रजित पाटील यांचा एक सिंगल प्राप्त होते. एक यंग टीम आहे, म्हणजे उदयोन्मुख खेळाडूंनी एक जर संपूर्ण संघाची बांधणी केली आहे जुगादेवी कराटेने, पुढील एक दोन वर्षामध्ये हा संघ पूर्णपणे तयार होईल. कारण ज्यावेळेला तुमच्या टीममध्ये यंग खेळाडू असतात ना, त्यांना काही वेळ द्यावा लागतो. नवलाई स्पोर्टची तीन ॲक्शन असेल. Welcome Praveen Nevge.
Sairaj.
Yes.
Drive करण्याचा प्रयत्न, बाट जोराने फिरवली होती, एक धाव स्लिपमध्ये प्राप्त होईल, एक सिंगल. टीमची धावसंख्या धाव फलकावर अठरा धावा, अजून तीनची गरज आहे.
अठरा.
मॅच संपल्यावर स्टेज स्टेज
शतायु सूर्यवंशी यांचे फॅन बेस वाढत चालले. त्यांचा एक फॅन सांगतो की मॅच झाली की स्टेजच्या मागे ये बाबा. हे फॅन त्यांचे चाहते आहेत. ड्राईव्ह केला आहे स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये, चांगलं क्षेत्ररक्षण, यासाठी साईराज यांची ओळख.
तीन बॉल झाले.
अजून तीन धावांची आवश्यकता आहे, परंतु साईराज मॅच सोडायला तयार नाही आहेत आणि हे क्रिकेटने आपल्याला शिकवलंय, एक धाव जरी हवी असेल तरी सामना आपण सोडत नसतो.
गतीमध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न, ऑन साईडला दिशा दिली, चुकी करतोय क्षेत्ररक्षक आणि विजया समीप घेऊन जाणारा ऋषी पाटील यांच्या बॅटमधून चौकार. Hard luck bad luck team Jogaidevi sports karate. Well played D K sports Patil award या मॅचचा hero,
Rishi.
player of the match Rishi Patil. आणि पाठच्या मॅचचा सामनावीर देखील शतायु सूर्यवंशी आपल्याला दिला जाईल. दोन्ही खेळाडूंना विनंती आहे, आपण या आपला सामनावीराचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. आकर्षक भेटवस्तू श्री इलेव्हन काळगाव या टीमच्या माध्यमातून. नेक्स्ट मॅच नवलाई स्पोर्ट्स जिंती विपक्ष आई विठ्ठलाई देवी स्पोर्ट्स वाडी कोतावडे. चला टीम वाडी कोतावडे टॉस जिंकलाय, फिल्डिंग लावून घ्या, जास्त वेळ नाही आपल्याकडे. शताई सूर्यवंशी पहिल्या मॅचचा सामनावीर, ऋषी पाटील या मॅचचा सामनावीराचा मानकरी आपण देणार आहोत. दोन्ही खेळाडू या.
जिंती आहे ना? समोर आहे बघ.